आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एकीचे बळ असल्यावर माणूस काय करू शकतो याचे उत्तम उदाहरण लक्ष्मीवाडीमधील तळंदगे परिवाराकडे पाहिल्यावर दिसते. लक्ष्मीवाडी गावात जैन समाजाची जेमतेम पाच ते सात घरं, मात्र या पाच ते सात घरातच त्यांनी सर्व समाजाच्या साथीने या ठिकाणी प्रशस्त असे जिन मंदिर उभा केले आहे. तसेच मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून आणि माजी उपसरपंच सचिनदादा तळंदगे यांच्या प्रयत्नातून सभामंडप बांधून घेतले आहे. या ठिकाणी तळंदगे परिवारातील सर्व सदस्य या कामासाठी कायम एकत्रित असतात. जिन मंदिराच्या कामात कष्ट घेतात. या ठिकाणी वर्ष दोन हजारला मोठ्या उत्साहात पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव पार पडला होता. आता पुन्हा एकदा सभामंडपाच्या नूतन इमारतीच्या पंचकल्याण महोत्सव सोहळा दिनांक सहा जून ते आठ जून आयोजित केला आहे. तरी लक्ष्मीवाडी तसेच पंचक्रोशीतील श्रावक श्राविकांनी उपस्थित राहून धर्मलाभ करून घ्यावा असे आवाहन सचिनदादा तळंदगे व तळंदगे परिवाराकडून करण्यात आले आहे. हा पंचकल्याण महोत्सव परमपूज्य आचार्य एकशे आठ जिनसेन मुनी महाराज, कोल्हापूर मठाचे जगद्गुरू श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या पावन सानिध्यात तसेच संगीतकार प्रवीण चौगुले यांच्या संगीताच्या तालावर प्रतिष्ठाचार्य पवन उपाध्ये, स्थानिक पंडित नंदकुमार उपाध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. या महोत्सवात माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे आठ जून रोजी उपस्थित राहणार आहेत. तर या महोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ ट्रस्ट आरग, खंडोबा रोड, तळंदगे मळा, लक्ष्मीवाडी अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांच्याकडून करण्यात आले आहे.
सर्वांना जय जिनेंद्र. श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जिन मन जिन मंदिर, लक्ष्मीवाडी, सुभूषणमती नगर, आरग येथे दिनांक सहा, सात व आठ वार शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस पूजाविधी विधान करण्याचं आयोजन केलेलं आहे. तरी या कार्यक्रमास लक्ष्मीवाडीच्या सर्व परिसरातील, मिरज पूर्व भागातील सर्वांनीच भाविक श्रावक श्राविकांनी याचा अवश्य लाभ घ्यायचा आहे आणि या कार्यक्रमास पसंती दाखवून सर्वांनी चांगल्या पद्धतीनं उपस्थित राहून हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण यशस्वी करून द्यायचा आहे, दाखवायचा आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपण सर्वांनी याचा सहभाग घ्यावा ही विनंती करतोय व या तळंदगे मळा लक्ष्मीवाडी येथे पाच ते सात घरांच्या मध्येच एवढं मोठं मंदिर उभारण्याचा चांगला मानस सर्वांनी केला व हे मंदिर यशस्वी करून दाखवलं. तरी या सर्वांच्या कार्याला सर्वांची सहमती लाभावी एवढं विनंती करतो आणि मी थांबतो. तसेच आपल्या या जैन मंदिरसाठी डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेबांनी जवळजवळ पंधरा लाख रुपयेपर्यंत निधी मंजूर करून लक्ष्मीवाडीच्या या जैन मंदिरासाठी पंधरा लाख रुपये मंजूर करून सभामंडप उप करून दिलेला आहे. तरी त्या खाडे साहेबांचे डॉक्टर साहेब डॉक्टर सुरेशभाऊ खाडे साहेबांचे मनापासून आभार मानतो. तसेच या मनस्तंभासाठी, तसेच या शिखरासाठी, तसेच मुनिनिवासासाठी, वेदीसाठी बऱ्याच श्रावकांनी चांगली निधी देऊन चांगला भरघोस मत चांगला भरघोस निधी देऊन उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे. तरी त्या सर्वांचाच मी मनापासून आभार मानतो.
हं.
जय जिनेंद्र. सर्वांना माझं नमो जय जिनेंद्र. सर्वांना मुनी महाराजांना माझं नमोस्तू नमोस्तू. आमच्या मळ्यात शुभशनवती नगर तळंदगे मळा इथं आमच्या छोटेसे मंदिर आहे. छोटेसे म्हणजे आता मोठं झालेलं आहे. आम्ही पूर्वी सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या पाठीमागे आम्ही त्यावेळेला लहान छोटेसे चैताली बनवलेलं होतं. त्यावेळेला मुनी महाराज शुभशनवती माताजी त्यांच्या सान्निध्यामध्ये आमचं हे मंदिर झालेलं आहे. आता विमलेश्वर मुनी महाराज, जिनसेन महाराज जे मुनी येतात आमच्या सगळ्या मळ्यात इथं येऊन जातात, था थांबतात पण आणि आहार पण घेऊन जातात चार चार दिवस, आठ आठ दिवस. आणि कुलरत्न महाराज पंधरा दिवस आमच्यात राहिलेले होते. प्रत्येक मुनी महाराजांना आमच्या तिथं येतात. आज सुद्धा आमच्या गावात आरगमध्ये मुळ विद्यासागर मुनी, छोटे विद्यासागर मुनी महाराजांचा संघ आलेला आहे, आमच्या मळ्यात येणार आहे. त्यांनी येतो म्हणून सांगितले, त्यांचा आशा लावून आम्ही बसलेला आहे. त्यांनी येऊन आमच्या इथं पाय लावून आमचं कल्याण करून जावे, आमचं एवढं स हे आहे मनात निवेदन घेऊन आले. आमचं तेवढं त्यांच्यापासून नमस्तू करण्याचा आमचा त्यांनी आशीर्वाद देऊन जावे. इथं आमच्या तीन दिवस कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे तीन दिवस म्हणजे पंचकल्याण आहेच. पंचकल्याण म्हणजे आम्ही पाच दिवस आमच्या तिथं करू शकत नाही, गाव नाही, मळा आहे, पाचच घर आहेत, त्यामुळं आम्ही तीन दिवसात आवरणार आहे. म्हणून त्यांनी इथं सगळीजण सर्व श्रावक श्राविका जे मुनी महाराज जिथं असतील तिथं तिथून आम्हाला आशीर्वाद द्यावे. आमचं निर्विघ्नपणे हे कार्य आमचं पूर्ण व्यवस्थित पार पडावे इथं. आणि जे श्राविक श्राविका आमच्या परिसरात राहतील, मिरज तालुक्यात, सांगली जि सांगली जिल्ह्यात जे सा सगळीजण श्रावक श्राविका असू दे, सगळीजण इथं येऊन आम्हाला आशीर्वाद द्यावे. इथं सगळ्यांचा आम्ही जय जिनेंद्र.
आहाराचा आहार.
नाश्ता इथं जेवण्या खाण्याचं सकाळी नाश्ता आहे, दुपारी जेवण आहे, संध्याकाळी वासाचं व्यवस्था आहे. इथं काही तीन दिवसाचं राहण्याचं व्यवस्थापन आमच्यात केलेलं आहे. जिनसेन मुनी महाराज त्यांचं सान्निध्यात दोन क्षुल्लक महाराजी त्यांनी पण येणार आहे आणि कोल्हापूर भट्टारक महाराजी येणार आहेत आणि इथं सगळीजण येणार आहेत, त्यांचं पण इथं राहण्याचं सगळ्यांचं व्यवस्था आहे. आम्ही सगळ्यांचा आभार मानतो, सगळ्यांना नाश्ता सांगितलं, सगळ्यांचा आभारी मानतो.
ओके ओके, ठीक आहे.
सगळीजण येऊन आम्हाला इथं सहभागी व्हावे.